माझ्या सीक्रेट मसाल्याची रेसिपी 5-7 जणींनी मागितलेली आहे, आपल्या मैत्रिणींनी मागितलेली आहे. ती आज मी दाखवणार आहे की आपली सीक्रेट मसाला की जी चाट मसाला हे असतं, चाट पदार्थ असतात आपले, पाणीपुरी, परत शेव बटाटा पुरी, सँडविच, पास्ता किंवा इतर कुठलेही चमचमीत जे आपण चौपाटी पदार्थ खातो तर त्याच्यामध्ये हा मसाला वापरायचा. हा सीक्रेट मसाला आपला आहे. हे बघा, आता मी हा चमचा पोहे खायचा चमचा आहे, हे जिरे घेतलेले 2 चमचे, 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे, थोडंसं दालचिनी, लवंग आणि जंगली वेलदोडे आणि मिरं आणि लाल मिरची, हळद आणि आमचूर पावडर, ही महत्त्वाची आहे बरं का ह्याच्यातली आमचूर पावडर आणि हिंग आणि काळं मीठ, हे सगळं मिळून घालायचं. काळं मीठ नसल्याने थोडं पांढरं मीठ घातलं तुमच्याकडे आहे ते तरी चालेल. आता मी हे सगळं भाजून घेते. आता मी हे सगळे मसाले भाजून घेणार आहे आणि थोडेसे कोमट झाले की मग ते मिक्सरमधनं काढणार आहे. आता त्यांना काय करायचं, मिक्सरमधनं दाखवताना काय करायचं, हे सगळं भाजून घ्यायचं आहे. फक्त हिंग, हळद नाही आणि हे 4 मसाले जे आहेत इकडचे ते भाजायचे नाही, बाकी हे सगळे भाजायचे आहेत. ह्याच्यात ही दालचिनी आणि जंगली वेलदोडा कुटून घ्यायचा आहे. आता आपला मसाला मिक्सरमधनं काढून झालेला आहे. ह्याच्यात मी दालचिनी आणि तो जंगली वेलदोडा होता तो लवकरच्यात बारीक होत नाही म्हणून मी कुटून ह्याच्यात मिक्स केलेला आहे आणि तो टाकलेला आहे. आता आपला मसाला बघा कसा झालेला आहे ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आपला हा मसाला अशा पद्धतीने तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये हळद पण आहे, हिंग आहे, आमचूर पावडर आहे, सगळं आहे. बघितलं? आणि याचा सुगंधही खूप छान येतोय. आणि हा मसाला तुम्ही सीक्रेट मसाला म्हणून लपवून ठेवायचा, म्हणजे आपल्या प्रत्येक पाणीपुरीमध्ये, शेव बटाटा पुरीमध्ये, पिझ्झामध्ये, पास्तामध्ये, आणखीन जेव्हा मसाला बटर वगैरे हे करताना त्याच्यामध्ये जरी टाकलात तरी चालेल, त्या बटरमधले सुद्धा वास येतो छान. आणि हे मसाला आपला सिक्रेट अशा पद्धतीने तयार करायचा आहे.